नमस्कार गाईज, गुड मॉर्निंग. आजचा विषय आहे नवरात्रीचा उपवास. कारण इथं दीपावली दीपाली आमची करणार आहे उपवास.
हा, आता पिलो कशाला घालतो?
ही दीपाली आमची करणार आहे उपवास आणि हिचं म्हणणं असं आहे की फक्त आणि फक्त ती दही भात खाणार आहे संध्याकाळी, दूध भात.
दूध भात.
तर हे पॉसिबल नाही होत.
होत.
तर तिला वजन कमी करायचं नक्की की उपवास करायचा आहे हे तिलाच माहिती.
ए गपरे.
पण दूध भाताने ती फक्त संध्याकाळी तेवढं सोडणार, दिवसभरात काही फळ खाल्लं आणि दही किंवा वगैरे ताक वगैरे पियाली तर. त्याच्यावर मम्मीचं म्हणणं असं आहे की काय आहे मी
काय खायचं नाही आणि त्या मोबाईलमध्ये ते चिकन मटनचं हे बघायचं नाही स्टेटस, ते तोंडाला पाणी सुटणार.
त्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे?
हा, मी बघणार मग काय, ते बघून माझं मन असं शांत होईल ना असं.
मग हे बरोबर नाही आहे. navratri चालू आहे, मटण बिटनाचा बघायचं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. असं असं काही सांगितलेलं नाही देवीने. देवी ज्या वाघावर बसते तो वाघ काय झाडपाला खातो काय?
पण तो वाघ त्यावेळी नाही खात ना, तो पण navratri आहे,
हा मग हा ते तुम्हाला सांगितलं वाघाने खाली येऊन वाघेश्वरीच्या मंदिरातल्या.
चुकीचं आहे. तर गाईज उपवास माझा पण आहे, पण मी एक टाईम जेवणार आहे, कारण आपल्याला नाही होते पॉसिबल बाहेर फिरून आणि एवढं मगजमारी करून भूक लागतेच, म्हणून एक टाईम जेवण करणार आहे. पण नऊ दिवस उपवास असणार आहे. ते झोपलेत म्हणजे त्यांनी डोळ्यात ड्रॉप टाकला आहे म्हणून असे झोपलेत ते. तर बाकी बघूया, navratri लवकर झालं, एक दो एकच दिवस बाकी आहे, तर सोमवारीपासून नवरात्र चालू आणि त्यानंतर आम्ही जाणार गावाला देव उठवायला सुद्धा. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला असाच बघायला मिळेल. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा.